sangamner तालुक्यातील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात चैतन्य गगनगिरी महाराज करंडक आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. गगनगिरी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमाला घालून व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बापूसाहेब देशमुख होते, तर विशेष पाहुणे म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे येथील मुख्य अभियंता माननीय श्री राजेंद्र रहाणे साहेब, भारतीय सैन्य दलातील कर्नल माननीय विकास पवार साहेब, विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अनिल थोरात साहेब, गट विकास अधिकारी माननीय श्री अनिल नागणे साहेब, पुणे येथील चाणक्य मंडळाचे विश्वस्त माननीय सौ रोहिणी नागणे मॅडम, निळवंडे प्रकल्पाचे अभियंता माननीय श्री नानासाहेब खर्डे, सरपंच नारायण मरबळ आदींसह ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. विजयी स्पर्धकांना रोख रकमेसह स्मृतिचिन्ह व सांघिक विजेत्या विद्यालयास चैतन्य गगनगिरी करंडक या स्वरूपाची पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये माननीय श्री राजेंद्र रहाणे साहेब, माननीय श्री कर्नल विकास पवार साहेब, माननीय श्री अनिल थोरात साहेब, माननीय श्री अनिल नागणे साहेब, माननीय सौ रोहिणी नागणे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले.
रोजचा न्यूजपेपर आत्तापासून वाचला गेला पाहिजे. अगदी स्पर्धा परीक्षाच नाही तर कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तो सेल्फ अवेअरनेस आणि जगाचा अवेअरनेस तुम्हाला असला पाहिजे आणि म्हणून न्यूजपेपर आत्तापासून वाचायचा आहे सगळ्यांनी. आणि तिसरं मी सांगणार आहे की ते म्हणजे आता बघा कितपत लक्षात राहत आहे किंवा तुम्ही लिहित नाही आहात म्हणून मी सांगतेय की शिक्षकांनी कदाचित हे नंतर तुम्हाला पुन्हा एकदा सांगायचंय. काय करायचंय आत्तापासून, तर तुम्ही जे संध्याकाळी जेवताना टीव्हीवर, युट्यूबवर, मला माहिती आहे तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी पाहत असता, तर ह्या पाहताना तुम्ही कुठल्या पाहायच्यात, संविधान नावाची सिरीज आहे. संविधान, भारताचं संविधान तुम्हाला माहिती आहे, तर संविधान नावाची सिरीज आहे की ज्यामधनं एकूण सगळं बेसिक भारताचं संविधान तुम्हाला समजायला मदत होईल गोष्टींच्या स्वरूपात. आत्ताच तुम्ही मला म्हटलात की गोष्ट ऐकायला आवडते तुम्हाला, तर गोष्टींच्या स्वरूपात आहे संविधान नावाची सिरीज सगळ्यांनी बघायची. दुसरं सांगणार आहे असंच मी तुम्हाला, ते म्हणजे प्रधानमंत्री नावाची सिरीज आहे. सगळा ड्रामा याच्यामध्ये त्यांनी डेव्हलप करून ही सिरीज तुम्हाला दिलेली आहे. सो ही सिरीज तुम्हाला खूप आवडणार आहे. संविधान, प्रधानमंत्री आणि अशा युट्यूबवर ज्या इन्फॉर्मेटिव्ह अविनाश धर्माधिकारी सरांची अशी गोष्टींच्या स्वरूपात सांगितली गेलेली आधुनिक भारताचा इतिहास आणि चाणक्य मंडलच्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर अशा अनेक सिरीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता अनिल सर पण तुमच्याशी बोलायला येणार आहेत, तर अनिल सरांचा सुद्धा प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास ही सिरीज सुद्धा तुम्ही अशा सगळ्या इन्फॉर्मेटिव्ह, आत्ता काय करायचंय, फक्त ऐकायचंय, तुम्हाला अभ्यास नाही करायचा आहे, नीट लक्षात घ्या, ऐकायचंय मनापासून. ते वही पेन घेऊन नोट्स काढायच्या नाहीयेत त्याच्या तुम्हाला, पण ह्या सगळ्या आत्तापासून मनापासून ऐकायला सुरुवात करा. आणि पुन्हा एकदा सांगतेय की स्पर्धा परीक्षांचं जर डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा येईल. आजच्या एकूण ह्या निमित्ताने मी तुम्हाला फक्त की तिथपर्यंत जाण्यासाठी बेसिक काय करायला पाहिजे एवढ्याच गोष्टी आपण आत्ताच्या ह्याच्यामध्ये बोललेलो आहोत. सो सगळ्यात मी तुम्हाला सांगितलं महत्वाचं ते म्हणजे आत्तापासून काय करू, तर जे करताय ते मनापासून करा. आता शेवटाकडे बोलताना मी एवढंच म्हणणार आहे की आजच्या कार्यक्रमानंतर घरी गेल्यानंतर तुम्ही फक्त विचार करायला जरी सुरुवात केली, विचार करायला आपण म्हणतोय की पाच वर्षांनंतर मी स्वतःला कुठे बघणार आहे, मी दहा वर्षांनंतर स्वतःला कुठे बघणार आहे, तर नुसता विचार करायला मी म्हणतेय ही सुरुवात केली तरी सुद्धा तुमचे शिक्षक, तुमचे पालक, आई वडील तुमच्यावर जे कष्ट घेत आहेत ते कुठेतरी सार्थकी लागायला सुरुवात होणार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी शेवटचा एक आपण म्हणूयात मंत्र तुम्हाला सांगतेय, कितपत तुम्हाला तो पाळता येतोय तुम्ही ठरवा. तो म्हणजे काय, कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तुम्हाला तर डोक्यावर बर्फ पाहिजे. किती जणांना इमॅजिन झालं रे, घरी गेलाय तरी बर्फाची लादी डोक्यावर ठेवली आहे. मग डोक्यावर बर्फ म्हणजे काय रे, की मन शांत पाहिजे तुमचं. ठीक आहे, घरी जाऊन किती जण भाजी नाही आवडली तर आरडाओरडा करता आईवर, किती जण आपलं भावाला मारता. सो डोक्यावर बर्फ पाहिजे असं आपण म्हटलो, डोकं शांत पाहिजे, रिॲक्ट नीट शांतपणे तुम्हाला करता आलं पाहिजे. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, शेवटच्या ह्याच्याला आहोत आपण, सगळ्यांनी नीट ऐकायचंय. डोक्यावर बर्फ आणि हृदयात आग पाहिजे तुमच्या, हृदयात आग पाहिजे. डोक्यावर आग असून नाही चालणार आहे, डोक्यावर बर्फ आणि हृदयात आग पाहिजे तुमच्या. हो, मी हे करणार आहे आणि हे मी करू शकणार आहे, हे ज्या वेळेला या प्रकारची आग तुमच्यामध्ये निर्माण होईल तेव्हा इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकणार आहे आणि इथूनच भारताचं भविष्य पुढचं घडणार आहे. त्यामुळे अशी हृदयामध्ये ठिणगी पेटण्यासाठी आणि अशी आग तुमच्या हृदयामध्ये निर्माण होण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देते.
या कार्यक्रमामध्ये विद्यालयाची माजी विद्यार्थिनी कुमारी मृण्मयी मिनीनाथ जोरवेकर हिने सी ए अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल तसेच डॉक्टर सौ स्वाती सोमनाथ राहींज यांनी पीएचडी मिळवल्याबद्दल त्यांचा विद्यालयाच्या वतीने मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव कैलास काळे, संचालक अशोक कोकणे, स्कूल कमिटी उपाध्यक्ष विलास साळवे सर, माजी गट शिक्षणाधिकारी सुभाष पवार सर, सौ प्राजक्तताई देशमुख, किरपाल शेठ डंग, श्री एम मृण्मयी जोरवेकर, डॉक्टर स्वाती राहींज, सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर सर, संगमनेर साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर, प्रकल्प प्रमुख बाळकृष्ण महाजन, स्पर्धेचे परीक्षक doctor H V Motegaonkar, Shri Vijay Dikshit, Shri Deepak Kshatriya, सदस्य श्री मनोज साखी, श्री गिरीश सोमाणी, माजी ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, श्री बाबासाहेब राहींज सर, माजी प्राचार्य अण्णासाहेब वाकचौरे सर, शेवगाव येथील प्राचार्य सरोदे सर, प्राचार्य डी आर सोनवणे सर, माजी प्राचार्य मुकुंद डांगे सर, सराफ विद्यालयाचे उपप्राचार्य श्री जाधव सर, विविध विद्यालयातील मार्गदर्शक शिक्षक, विजेते विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. विद्यालयाचे स्पर्धा प्रकल्प प्रमुख म्हणून ललित शेळके सर यांनी काम पाहिले. प्रास्ताविक माजी प्राचार्य श्री मुकुंद डांगे सर यांनी केले.
वार्षिक आपण ज्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा इथे घेतल्या त्यामागचा उद्देशच मुळात असा होता की त्या त्या विद्यालयांमध्ये निवडलेले चांगले स्पर्धक इथे येतील आणि वक्तृत्व कला आपली सादर करतील. असं म्हणतात, वक्ता दस सहस्रेषु, दहा हजारातून एखादा वक्ता घडतो. आणि लोकशाही प्रधान आपल्या भारतामध्ये निवडणूक प्रक्रिया ही अनिवार्य आहे आणि निवडणुकीमध्ये आपली मतं, आपले विचार हे समोरच्यांपर्यंत पोहोचवणं याचं प्रभावी माध्यम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सभांमधून आपले वक्तृत्व कलेच्या आधारे विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला विचार पोहोचवता आले पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सन्माननीय आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं वक्तृत्व आपण पाहतोय, बॉडी लँग्वेज पाहतोय, समोरच्यांवरती प्रचंड प्रकारची छाप पाडण्याचं कौशल्य आपण ते पाहतोय. मग विद्यार्थ्यांमध्ये हे गुण विकसित व्हावे हा याचा प्रमुख उद्देश आहे. जेव्हा तेरा वर्षापूर्वी आपण या स्पर्धा सुरू केल्या, स्पर्धेचं परिपत्रक शाळांवर गेल्यानंतर त्या त्या शाळेतले विद्यार्थी त्यांच्या शाळेतून वक्तृत्व स्पर्धा घेऊन ते निवडले जातात. अशा निवडलेल्या विद्यार्थ्यांची इथे स्पर्धा होते. म्हणजे पटीमध्ये विचार केला तर जवळपास पंचवीस ते तीस हजार विद्यार्थ्यांमधून निवडलेले विद्यार्थी इथे स्पर्धेसाठी येतात. त्या त्या विद्यालयातले ते निवडलेले विद्यार्थी असतात. आलेल्या सर्वच विद्यार्थ्यांची आपण उत्तम सोय करतो. विशेषतः यावर्षी प्राथमिक तिसरी चौथी पासून तर अकरावी बारावी पर्यंत वेगवेगळ्या गटांमध्ये या स्पर्धा झाल्या. जवळपास शहाऐंशी वेगवेगळे प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी इथे आलेले होते. एकशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी इथे वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. तीन तारखेला या स्पर्धा संपन्न झाल्या आणि त्याचा पारितोषिक वितरण समारंभ आज इथे होतो.
स्वागत प्राचार्य डी आर सोनवणे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ निवेदिका सौ स्मिता गुणे, कविता डोमसे मॅडम यांनी केले. या स्पर्धांचे आयोजन परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय व साहि संगमनेर साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी स्पर्धा संयोजनासाठी मोठे आर्थिक योगदान दिले. तसेच संगमनेर साहित्य परिषदेमार्फत यशोदेव नागरी सहकारी पतसंस्था व शोभा बापते मॅडम यांचे आर्थिक सहकार्य लाभले.
असं संस्थेचा नेहमीच उद्देश आपला असतो आणि अशा या स्पर्धेच्या स्पर्धा परीक्षेच्या किंवा त्याच्या निकालाच्या ह्याच्यात आपल्याकडे जी मंडळी आली आज खरंच दुग्ध शर्करा योग म्हणून, त्यामध्ये स्पर्धा परीक्षेतूनच अगदी मोठे अधिकारी झालेत आणि नेहमीच.
की आज या स्पर्धेचा ज्या स्पर्धेचं बक्षीस वितरण पारितोषिक वितरण समारंभ आहे, वक्तृत्व हा गुण व्यक्तिमत्वाचा सर्वात महत्वाचा गुण आहे मित्रांनो. एक चार चौघांमध्ये जर आपल्या व्यक्तिमत्वाची छाप पाडायची असेल तर आपलं आपल्या वक्तृत्वावर प्रभुत्व असणं हे खूप गरजेचं आहे. आणि या गुणाचा विकास आपण सर्वजण अनुभवत आहोत की या गुणाचा विकास हा शालेय क्षेत्रामधून आणि या दशेतनच होत असतो. तर मला खरोखर कौतुक वाटेल शिक्षण संस्थेचं की जो अनमोल असा गुण व्यक्तिमत्वाचा असणे आणि त्याचा सर्वांगीण विकास करणे अशा या गुणाच्या स्पर्धा बापूसाहेब तुम्ही आणि तुमच्या शिक्षण संस्थेने आयोजित केल्या. डांगे सरांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये खूप सुंदर सांगितलं की या स्पर्धेसाठी किती त्याच्या आधी स्क्रुटिनी होते आणि त्यानंतर ते स्पर्धक इथं आले आणि त्यांनी त्यांच्या या स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि त्यातनं चमक दाखवली. मी खरोखर त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, तुम्ही ज्या वयोमानानुसार जात आहात ते अतिशय महत्वाची कालावधी आहे की या कालावधीमध्ये जर तुमच्यावर चांगले संस्कार होऊ शकले आणि तुमच्या आचार विचारांची जर चांगली घडण जडणघडण होऊ शकली तर आपण आपलंच नाही तर देशाचं उज्ज्वल भवितव्य करू शकू आणि त्याच्यामध्ये योगदान देऊ शकू. असा आपल्याला एक विकास करण्याचा मनाशी घुंगाट बांधण्याची ही खरी वेळ असते. मी फार वेळ घेणार नाही तुमचा, कारण जरी आम्ही त्या हॉलमध्ये
दर्शन आहे मला पहिल्यांदा थांबू द्या, कारण बापूसाहेबांशी पहिल्यांदा मी भेटलो, त्यानंतर पूर्ण एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या संस्थेचं कामकाज कशा कशा पद्धतीने चाललं, हे काही फार मोठा लोकसंख्या असलेलं गाव नाही. छोट्याशा गावामध्ये एक संस्था जवळपास तेहतीस वर्ष काम करते आणि त्याचे विद्यार्थी आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करतायत, हे पाहणं निश्चितपणे आनंददायी आहे. आणि ही संस्था स्वतःच्या शाळेपुरतं नाही तर एक तालुक्यातल्या विविध शाळांची एक आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा घेते आणि तिच्यातून त्यांनी डांगे सरांनी सांगितलं की कशा कशा पद्धतीने विद्यार्थी निवडले आणि एक प्रक्रिया राबवून वक्तृत्वाची स्पर्धा आयोजित करून तिचं यशस्वी आज पारितोषिक वितरण समारंभ केलेला आहे. असे विविध.
पुस्तकं लागतात ती पुण्यात आम्ही शोधली. त्या पुस्तकांचा सेट मला वाटतं तीन चार सेट या मुलांना वर्षापूर्वी दिलं. आणि मग त्यांच्या समोर परत येताना, शाळेत येताना एक एनडीए झालेला व्यक्ती की सैनिकी स्कूलमधून पास आउट झालेले, एनडीए क्रॅश करून वीस वर्ष सैन्य दलामध्ये कर्नल या पदावरती काम केलेले व्यक्तिमत्व तुमच्या समोर आणावे आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळावं म्हणून त्यांना कर्नल साहेबांना मी विनंती केली. खरं तर त्यांचा फार मी आभारी आहे की ते आज आपल्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आले. ते एनडीए कसं क्रॅक करतील, एनडीए मुलं पण करू शकतात, मुली पण करू शकतात. त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. हा माईक मी लवकरात लवकर कर्नल साहेबांच्या ताब्यात देण्याची विनंती मी निवेदकांना करतो. आणि माझा नंबर परत एकदा लिहून घ्या, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस, लक्षात राहण्यासारखा आहे, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस एकावन्न नऊशे नव्याण्णव. तर फक्त चार विद्यार्थ्यांनी फोन केला त्याचं हे फलित झालं. बाकीच्या विद्यार्थ्यांनी जर फोन केला तर अजून काही काही नवीन तुमच्यासाठी काही करता येईल अशी अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडनं बाळगतो. मला या ठिकाणी बोलवलं.
साहेबांकडून कळल्यानंतर मला खूप आनंद झाला की ह्या गावात सुद्धा असे विद्यार्थी आहेत ज्यांना एन डी ए जॉईन करायचं. एन डी ए म्हणजे National Defence Academy. National Defence Academy एकमेव अशी संस्था आहे आपल्या देशामध्ये जिथं तिन्ही दलांचे ऑफिसर्स त्यांची ट्रेनिंग तिथं पार पाडले जातात.